स्टार प्रवाह वाहिनीवरील कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचं कथानक सध्या रंजक वळणावर येऊन पोहोचलंय. मालिकेत यशचा अपघाती मृत्यू होतो. त्याच्या मृत्यूचा कावेरीला खूपच मोठा धक्का बसतो. यशचा अपघाती मृत्यू झाल्याचं सत्य लपवण्याची धडपड कावेरी करत असते. मात्र या दरम्यान मालिकेत एक मोठा ट्विस्ट येणार आहे. यश सारखा हुबेहूब दिसणाऱ्या युगची एंट्री मालिकेत झाल्याचं पाहायला मिळतंय. युग आणि यश एकसारखे दिसत असले तरी दोघांचाही स्वभाव मात्र खूप वेगळा आहे. यश जितका समंजस आणि प्रेमळ होता, अगदी त्याच्या उलट युग आहे. युग पूर्णपणे फिल्मी आहे. तो स्ट्रगलिंग ॲक्टर आहे, स्वतःच्या जगात रमणारा. पैशांसाठी तो प्रचंड लालची आहे आणि ते मिळवण्यासाठी तो काहीही करू शकतो. तर स्टार प्रवाह वाहिनीने शेअर केलेल्या प्रोमोमध्ये मालिकेत युगची एंट्री झाल्याचं पाहायला मिळतंय. या दरम्यान कावेरीची भेट युग सोबत होते. युगला पाहून कावेरी खूपच चकित होते. तर आता या मालिकेत mandar jadhav दुहेरी भूमिका साकारताना दिसणार आहे. एका वेगळ्याच भूमिकेत मंदार प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. आता युगची एंट्री मालिकेत कोणता नवीन ट्विस्ट घेऊन येणार? याचबरोबर युगच यश असल्याचं सत्य कावेरीला समजणार का, हे पाहणं रंजक ठरणार आहे. तुम्हाला मंदार जाधवची ही नवीन भूमिका कशी वाटली हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.